श्री शिवाय नमस्तुभ्य. Shree Swami Samarth. हर हर महादेव. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारच्या दिवशी पौष महिन्याची पौर्णिमा आहे. मित्रांनो, असं म्हणतात की सोमवारच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. याच दिवशी केलेला दोन दिव्यांचा उपाय कधीही विफल जात नाही. जर तुम्ही या महिन्यात हा उपाय केलेला नसेल तर हा उपाय करण्यास विसरू नका, कारण या दिवशी हा दोन दिव्यांचा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. मित्रांनो, हा असा उपाय आहे जो केल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही उपाय करण्याची गरज भासत नाही. हा सर्वात मोठा आणि नवीन उपाय आहे जो आज मी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा उपाय समजण्यासाठी तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही. चला तर मग मित्रांनो, उपायाला सुरुवात करूया. पहा, हा दिवस इतका खास आणि महत्त्वाचा असतो की कधी कधी मोठ्या मोठ्या पूजा अर्चा आणि अनुष्ठानांनी जी मनोकामना पूर्ण होत नाही ती तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार पौर्णिमा या दिवशी एका छोट्याशा उपायाने पूर्ण होऊ शकते. खूप लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना याचा लाभही नक्कीच मिळाला आहे. जर तुम्हालाही हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा असेल तर प्रथम तो चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि मग करा. तुम्हाला या उपायाचा नक्कीच लाभ मिळेल. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरी कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या असले तरी ती दूर होऊ शकते. त्याचे कारण काय आहे हे तुम्हाला माहीत नसले तरी चालेल. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर कोणताही दोष. मात्र मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या दोषांचा शोध घेण्याचीही गरज नाही. फक्त सोमवारच्या पौर्णिमेला हा दोन दिव्यांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा असा उपाय आहे जो विशेष दिवशी केल्यास त्या दिवशीचा महत्त्वपूर्ण लाभ तर मिळतोच, पण या दिव्याच्या उपायाने त्याहूनही मोठा लाभ मिळतो आणि तो खूप लवकर मिळतो, कारण तुम्ही हा उपाय एका मोठ्या आणि विशेष दिवशी करत आहात. मित्रांनो, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवार पौर्णिमा तिथीचे खूप मोठे महत्त्व आहे. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दोन दिव्यांचा उपाय समजावून सांगणार आहोत. हा उपाय केल्याने तुमची कोणतीही मनोकामना असेल किंवा समस्या असतील त्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या आयुष्यात समस्या आहेत, धनप्राप्ती होत नाही किंवा घरी सतत पैशांची अडचण सुरू आहे, व्यापार किंवा नोकरी व्यवस्थित चालत नाही, ज्यामुळे घरी आर्थिक समस्या सतत टिकून आहेत, तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. जर घरातील एखादा सदस्य सतत आजारी असेल, घरात भांडण होत असेल किंवा घरातील सदस्यांमध्ये सुसंवाद नसेल, तर अशा परिस्थितीत जेव्हा तुम्हाला धनप्राप्ती होत नाही आणि प्रत्येक रुपये खर्च करण्याआधी खूप विचार करावा लागतो, तेव्हा दोन दिव्यांचा उपाय तुमच्या या सर्व समस्या फक्त सात दिवसांत संपवू शकतो.
चला तर मग जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी जे कोणी माझे भाऊ बहीण आज पहिल्यांदा या चॅनेलवर आले आहेत किंवा माझा आवाज पहिल्यांदा ऐकत आहेत, जर तुम्हीही महादेवाचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर आता उपायाबद्दल बोलूया. बघा, पहिला आणि दुसरा उपाय दोन्ही खूपच खास आहेत आणि तिसरा उपाय धनप्राप्तीसाठी आहे. बघा, पहिला उपाय जो आहे तो तुम्हाला धनप्राप्ती आणि कुटुंबातील सुखशांतीसाठी आहे. दुसरा उपाय तुमच्या मान सन्मान आणि सुखासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला लाईक जरूर करा. बघा, सर्वात आधी आपण पहिल्या उपायाबद्दल जाणून घेऊ. बघा, या उपायासाठी तुम्हाला एक गोल वातीचा दिवा घ्यावा लागेल. तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता किंवा घरी शुद्ध पिठाने तयार केलेला दिवाही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचे तूप घ्यावे लागेल. जर ते उपलब्ध नसेल तर कोणतेही देशी तूप वापरू शकता, ज्याने दिवा प्रज्वलित केला जाईल. आता ही सर्व सामग्री घेऊन तुम्हाला प्रदोषकाळात तुमच्या घरातील तुळशीच्या जवळ जायचे आहे. बघा, हा उपाय तुम्ही नक्कीच करायला हवा. तिथे पोहोचून सर्वप्रथम तो दिवा प्रज्वलित करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. त्यानंतर उजव्या हातात थोडी हळद घ्या आणि त्या दिव्यात आपले नाव व गोत्र म्हणत ती हळद टाका. यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे महालक्ष्मी, आमची सर्व दुःख कष्ट दूर करा. हे महादेव, आमची सर्व दुःखे कष्ट समाप्त करा. अशा भावनेने हा उपाय करायचा आहे. चला आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सोमवारचा दिवस भगवान महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. जेव्हा आपण शिवलिंगावर कोणताही उपाय करतो तेव्हा आपल्याला एकाच वेळी भगवान महादेव आणि माता पार्वती यांची कृपा प्राप्त होते. मित्रांनो, सोमवारच्या दिवशी केला जाणारा हा सर्वात खास आणि सर्वोत्तम उपाय आहे. तुम्हाला सात चण्यांची डाळ घ्यावी लागेल. बघा, तुम्ही सात चण्यांची डाळ घेऊ शकता किंवा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ चण्यांची डाळ देखील घेऊ शकता. जर तुम्ही एकवीस चण्यांची डाळ घेतली तर हा उपायासाठी अत्यंत उत्तम मानला जातो. या प्रकारे तुम्ही किमान सात चण्यांची डाळ आणि जास्तीत जास्त एकशे आठ चण्यांची डाळ घेऊ शकता. आता बघा, यासोबत तुम्हाला फक्त एक लोटा शुद्ध जल घ्यावे लागेल तांब्याच्या पात्रात तुमच्या घरातून. यासोबतच फक्त एक किंवा दोन गुळाचे तुकडेही घ्यावे लागतील. बघा, सोमवारचा दिवस भगवान महादेवाला समर्पित असतो. तुम्हाला ही सर्व सामग्री घेऊन शिवमंदिरात पोहोचायचे आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेस करू शकता. पण जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच प्रदोषकाळात करता तर हा उपाय तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. शिवमंदिरात पोहोचल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दक्षिण दिशेला बसावे लागेल आणि उत्तरेकडे तोंड करून बसावे लागेल.
पण जर शिवालयात गर्दी असेल तर तुम्ही कोणत्याही दिशेला बसून हा उपाय करू शकता. बघा, सर्वप्रथम तुमच्याकडे जे गुळाचे तुकडे आहेत ते शिवलिंगासमोर ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे असलेल्या तांब्यामधील जलामध्ये हे गुळाचे तुकडे टाका. यासोबतच तुमच्याकडे जी चण्यांची डाळ आहे ती सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ जितकी आहे त्या डाळीवर गुळाच्या जलामधून थोडेसे जल टाका. आता बघा, तुमच्याकडे जे गुळाचे जल आहे त्यातील थोडेसे जल सर्वप्रथम श्री गणेशाच्या स्थानावर समर्पित करा. श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करत जल अर्पण करा. त्यानंतर थोडेसे जल श्री कार्तिकेयाच्या स्थानावर समर्पित करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत जल अर्पण करा. यानंतर थोडेसे जल माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करा आणि श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करा. त्यानंतर थोडेसे जल माता पार्वतीच्या हस्तकमलावर समर्पित करा. शेवटी श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत आपली प्रार्थना पूर्ण करा. आता बघा मित्रांनो, तुमच्याकडे जे थोडेसे जल शिल्लक आहे त्यातील फक्त थोडेसे जल शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. शेवटी त्या पात्रात थोडेसे जल शिल्लक ठेवायचे आहे. संपूर्ण जल शिवलिंगावर अर्पित करायचे नाही. आता बघा, तुम्ही जितकी चण्याची डाळ आणली आहे, जर तुम्ही सात चण्याची डाळ आणली असेल तर तुम्हाला सात वेळा श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही अकरा चण्याची डाळ आणली असेल तर अकरा वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. जितकी चण्याची डाळ आणली आहे तितक्या वेळा श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही चण्याची डाळ शिवलिंगावर समर्पित करायची आहे. मात्र ही चण्याची डाळ बृहस्पतीश्वर महादेव यांचा स्मरण करूनच शिवलिंगावर अर्पण करायची आहे. यासोबतच तुमच्या मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या कोणत्याही मनोकामना जसे की धनप्राप्ती, नोकरी, विवाह, घर, जमीन जायदाद, गृहक्लेश किंवा इतर कोणत्याही समस्यांशी संबंधित असतील त्या बृहस्पतीश्वर महादेवांकडे पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे पात्रात थोडेसे जल शिल्लक असेल तेही हळूहळू शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करताना हे करा. मित्रांनो, सोमवारच्या दिवशी जो कोणी हा चमत्कारिक उपाय करतो त्याच्या सर्व मनोकामना भगवान लक्ष्मी नारायण आणि महादेवांच्या कृपेने खूप लवकर पूर्ण होतात. आता पुढील उपायाबद्दल बोलूया. या उपायासाठी तुम्हाला फक्त दोन लवंगा लागतील, म्हणजे लवंगाचा जोडा लागेल. दोन फुलांसहित लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगाचा जोडा कुठेही खंडित नसावा याची काळजी घ्या. यासोबतच लाल चंदन पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लाल चंदनाचे लाकूड असेल तर ते घासून चंदनाचा उपयोग करू शकता. जर पावडर असेल तर तीही वापरू शकता. पहा, चंदन तेजाचे प्रतीक मानले जाते आणि जीवनातील अंधकार दूर करण्याचे प्रतीकही आहे.
आता यासोबत तुम्हाला तांब्याच्या पात्रात घरून शुद्ध जल घेऊन जायचे आहे. या सर्व सामग्रीसोबत तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचायचे आहे. यासोबतच गोल वातीचा दिवा देखील घेऊन जायचा आहे. हा दिवा मातीचा असू शकतो किंवा तुम्ही शुद्ध पिठाचा दिवा तयार करू शकता. दिव्यात शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. मंदिरात पोहोचल्यावर चौखटीजवळ पोहोचताच मंदिराच्या चौखटीच्या उजव्या बाजूला तुमच्यासोबत आणलेल्या गोल वातीच्या दिव्याला प्रज्वलित करा. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या मनोकामना भगवान शिवासमोर व्यक्त करा. नंतर ही सामग्री घेऊन शिवलिंगाच्या जवळ जा. तांब्याच्या पात्रात जे शुद्ध जल आहे त्यातील अर्धा लोटा जल शिवलिंगावर अर्पित करा. अर्धा लोटा जल त्याच पात्रात शिल्लक ठेवा. नंतर दोन लवंगांचा वापर करून तुमचे नाव आणि गोत्र बोला. तुमच्या समस्या भगवान शिवासमोर व्यक्त करा आणि या लवंगा शिवलिंगावर अर्पित करा. लवंगा अर्पण केल्यानंतर तुमचे हात शिवलिंगावर ठेवा आणि महादेवांना प्रार्थना करा की तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ देत. मग त्या धन, कर्ज, मुलांच्या शिक्षणाशी संबंधित असोत, घरातील आर्थिक समस्या असो, व्यापार किंवा आजाराशी संबंधित असोत, तुमच्या समस्या स्पष्टपणे व्यक्त करा. आता जे लवंग तुम्ही शिवलिंगावर समर्पित केले होते ते उचलून तांब्याच्या पात्रात शिल्लक असलेल्या जलात टाका. त्यासोबतच लाल चंदन देखील त्याच पात्रात टाका. या जल, लवंग आणि लाल चंदनाच्या मिश्रणासोबत बेलपत्राच्या झाडाजवळ जा. जर बेलपत्राचे झाड तुमच्या घराजवळ असेल तर तिथे जा. तुमचे मुख योग्य दिशेला ठेवा आणि तुमचे नाव व गोत्र पुन्हा बोला. शिवलिंगाजवळ व्यक्त केलेल्या समस्यांना पुन्हा बेलपत्राच्या झाडाजवळ बोला. मग शिल्लक जल बेलपत्राच्या झाडाच्या मुळांवर श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करत अर्पित करा. बस इतकाच उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमची कोणतीही अडचण किंवा समस्या असो, महादेव ती निश्चितच दूर करतील. आता मित्रांनो, आपण तिसऱ्या चमत्कारी आणि विशेष उपायाबद्दल जाणून घेऊ. पहा, हा उपाय खूपच चमत्कारी आहे, कारण यामुळे तुमच्या आयुष्यात तेजाची वाढ होईल, म्हणजे तुमच्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर होईल. या उपायासाठी तुम्हाला फक्त गुळाचा एक तुकडा घ्यायचा आहे. गुळाचा तुकडा तुमच्या आयुष्यात तेजाची वाढ करतो आणि अंधकार दूर करतो. त्याचप्रमाणे तुम्हाला एक तांदळाचा दाणा म्हणजेच अक्षताचा दाणा घ्यायचा आहे. हा तांदळाचा दाणा तुमच्या आयुष्यात सुख शांती आणतो आणि धनाच्या सर्व अडचणी दूर करतो. यासोबतच तुम्हाला एक हिरवा मूग घ्यायचा आहे. हिरवा मूग बुधग्रहाला प्रसन्न करतो. पहा, हिरव्या मुगाचा उपाय केल्याने बुधग्रह मजबूत होतो आणि बुधग्रहाच्या मजबूतीमुळे बुद्धी, ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते. तर या तिन्ही गोष्टी, गुळाचा तुकडा, तांदळाचा दाणा आणि हिरवा मूग तुम्हाला घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, हिरवा मूग आणि तांदळाचा दाणा साबूत असायला हवा, खंडित नसावा.
यासोबतच तुम्हाला तांब्याच्या पात्रात घरून शुद्ध जल घेऊन जायचे आहे. आता या सर्व सामग्रीसह तुम्हाला थेट भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचायचे आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेस करू शकता, पण लक्षात घ्या, हा उपाय फक्त सोमवार आणि बुधवारच्याच दिवशी करायचा आहे. सर्वप्रथम गुळाचा तुकडा, तांदळाचा दाणा आणि हिरवा मूग दाणा हे त्या जलाच्या पात्रात टाका. हा उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करण्यासाठी आहे. विशेष मनोकामना या तिन्ही सामग्रीनेच पूर्ण होतात. पहा, जर तुमच्या आयुष्यात सुख आणि तेज असेल तर सगळेजण तुमच्याशी संवाद साधतील, तुमच्याशी संबंध प्रस्थापित करतील आणि तुमचा मान सन्मान वाढेल. तांदळाचा दाणा धनवाढीसाठी आणि मन शांतीसाठी उपयुक्त आहे, तर हिरवा मूग बुद्धी, ज्ञान आणि विवेकासाठी उपयुक्त आहे. आता हे जल भगवान शिवाच्या शिवलिंगावर हळूहळू अर्पण करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आणि तुमरुकेश्वर महादेव यांचा मनात स्मरण करत हा उपाय करा. तुमरुकेश्वर महादेवांचा स्मरण केल्याने हा उपाय अधिक प्रभावशाली होतो. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अशांती दूर होईल. तर या प्रकारे तुम्हाला हा सुंदर उपाय करून घ्यायचा आहे. पहा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सोमवारच्या दिवशी केले जाणारे तीन खूपच सुंदर आणि प्रभावशाली उपाय सांगितले. यापैकी जो उपाय तुम्हाला सोपा आणि योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता. उपाय करताना कोणतीही चूक होऊ देऊ नका. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.